अनेक मराठी कलाकार आपलं हक्काचं घर घेताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वीच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काही मराठी कलाकारांनी नव्या घरात गृहप्रवेश केला, तर काही कलाकारांनी गाडी खरेदी केली. त्यापैकीच एक म्हणजे अभिनेत्री अदिती द्रविड. भाड्याच्या घरात राहणाऱ्या अभिनेत्री अदिती द्रविडने मुंबईत स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तिने तिच्या हक्काच्या घरात गृहप्रवेश केला. त्याचे फोटो व्हिडिओ शेअर करीत तिने तिच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली होती. त्यानंतर काल तिने नव्या घराच्या सुंदर नेमप्लेटचा फोटो शेअर करून भाड्याच्या घरापासून ते हक्काच्या घरापर्यंतचा खडतर प्रवास तिने तिच्या चाहत्यांसोबत शेअर केला आहे. अदिती 2015ला पहिल्यांदा मुंबईत आले होते. त्यानंतर अनेक घरं बदलली. भाड्याने, शेअरिंगमध्ये, रूममेट्सबरोबर सर्व काही चांगले वाईट अनुभव घेत अभिनयाचा प्रवास चालू होता. 2019मध्ये एक शॉर्ट फिल्म शूट करत होते. करोनाचा काळ असल्याने तेव्हा भाड्याचं घर सोडलं होतं. एका दिवसात शूट संपणार हे अपेक्षित म्हणून कुठेही सोय बघून ठेवली नव्हती. पॅकअप होत असताना असं समजलं अजून एक दिवस शूटसाठी जाणार आणि कोणतीही सोय करायच्या आत दिग्दर्शक पॅकअप म्हणाले आणि एका क्षणात 100 लोकांनी गजबजलेला सेट पूर्ण रिकामी झाला. बरीच रात्र झाली होती. काय करावं काही सुचेना. मला ऐनवेळी तिथे रेवती लिमये भेटली आणि अडचण कळता क्षणी ती मला तिच्या घरी घेऊन गेली. मी सदैव तुमचे ऋणी राहीन. पण ती पूर्ण रात्र झोप लागली नाही. विचार करत राहिले आणि स्वतःचं घर घ्यायचं हे त्याच रात्री मी ठरवलं. त्यानंतर 4 वर्ष गेली. कष्ट आणि आईवडिलांच्या आशीर्वादाने आज फायनली हे घडलंय. पण अजूनही माझा यावर विश्वास बसत नाहीये. या प्रवासात जे माझ्याबरोबर होते त्या सर्वांची मी आभारी आहे. अदितीच्या या पोस्टवर अनेक कलाकार मंडळींसह चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. अभिनंदन, खूप अभिमानास्पद क्षण आहे. ही फक्त सुरुवात आहे, अजून पिक्चर बाकी आहे, अशा अनेक चाहत्यांच्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो.